नमस्कार मंडळी, मी गावी गेली होती तर मी कांद्याची पात आणली बघा, किती लुसलुशीत आहे, एकदम कोवळी पात आहे, एकदम फ्रेश आहे. तर मी स्वच्छ धुवून घेतली आणि कांद्याची पात तुम्हाला करून दाखवणार आहे. एकदम साध्या पद्धतीने मी करणार आहे. निवडून वगैरे घेतलेली मी, असं थोडं थोडं मागे होते शेंडे ते घेतलेले आहेत निवडून आणि धुवून घेतलेली स्वच्छ. आणि त्याच्यासाठी मी इथं डाळ घेतलेली, मुगाची डाळ भिजत घातली एक दहा मिनटं आणि हिरव्या मिरचीमध्ये मी करणार आहे. तर आता मी ही बारीक चिरून घेते आणि त्याच्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत दोन चार, त्या पण मी चिरून घेणार आहे एकदम बारीक. तिखट तुमच्यावर आहे, किती तिखट पाहिजे तेवढं तुम्ही ठेचून पण टाकू शकता तुम्ही, पण मी चिरूनच घेते. मंडळी मी सगळी चिरून घेतली कांद्याची पात. आता लसूण मी थोडासा असा ठेचून घेणार आहे आणि मिरची पण कापून घेतलेली मी, तर हे बारीक करून घेते मी लसूण. तुम्ही लसूण आणि मिरची पण वाटू शकता मिक्सरमध्ये, पण मी असंच करणार आहे. खूप छान लागते कांद्याची पात, भाकरीबरोबर खूप मस्त लागते, चपातीबरोबर, भाताबरोबर. आणि एकदम कोवळी आहे ना पात. माझा जरा घसा खराब झालेला आहे, गावी फिरून आले त्याच्यामुळे. हे बघा मंडळी, ह्या पद्धतीने मी सगळं ठेचून घेतलेलं आहे लसूण ते. आता फोडणी घालायची. मंडळी मी याच्यातच भेंडी केली आणि नंतर मग कांद्याची पात करायला घेतली कढईमध्ये, दुसरी कढई न घेता. आणि अगदी थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, जास्त नाही टाकले बघा. थोडंसं मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि ठेचलेला लसूण आहे तो टाकायचा आणि मिरची, हिरवी मिरची. अगदी थोड्याशा तेलावर होते कांद्याची पात आणि मस्त एकदम होते. जरासं मिक्स करून घ्यायचं. मुगाची डाळ टाकून घेते. तुम्ही चण्याची पण डाळ भिजवून टाकू शकता त्याचप्रमाणे. मिक्स करायचं चांगलं, टाकायचं थोडंसं आणि हळद टाकायची. आणि आता कांद्याची पात टाकून घ्यायची. मीठ नंतर शेवटी घालायचं, कारण कांद्याची पात असल्यामुळे ना कमी होते पात शिजून जराशी, तर मग नंतर मीठ घालायचं थोड्या वेळाने. त्याला ना कांद्याच्या पातीला ना पाणी थोडंसं सुटतं, तर मोठाच ठेवायचा थोड्या वेळ गॅस. पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही आहे, तर त्याच्यावरच शिजतं ते पाणी सुटल्यामुळे. तर हे बघा किती छान मस्त एकदम कवळी पात आहे ना, त्याच्यामुळे खूप छान आणि शेतातले असल्यामुळे एकदम ताजी फ्रेश आहे. तर शिजून बघा की किती थोडीशी होते. तर आता मीठ टाकायचं नंतर, कारण जेव्हा आपण पात टाकतो ना तेव्हा मीठ मिठाचा अंदाज येत नाही, कारण जास्त पण होऊ शकतं आणि शिजवून कमी होते, म्हणून चवीप्रमाणे मीठ टाकायचं आता आणि मिक्स करायचं. आणि दोन चमचे जाडसर कूट घालायचं शेंगदाण्याचं, खूप छान लागतं याच्यामध्ये. हे बघा, जाडसर घालायचं, एकदम बारीक नाही घालायचं कूट. खूपच छान लागते कांद्याची पात खायला, गरम गरम भाकरी आणि कांद्याची पात. बिना झाकण ठेवताच शिजवायची, झाकण नाही ठेवायचं त्याच्यावर, नाही तर पाणी सुटतं मग झाकण ठेवलं तर. हे बघा, मस्त एकदम पात कांद्याची पात तयार झालेली आहे. शिजलेली मंडळी, गॅस बंद करायचा. मस्त शिजलेली. हे बघा मंडळी, कांद्याची पात तयार आहे, एकदम भारी. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.